नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीत विजेचा शॉक बसून युवकाचा मृत्यू. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील अथर्व शिवाजी हांडे, वय वर्षे सतरा, राहणार होळकर नगर हुपरी, हा तरुण दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास हुपरी रेंदाळ रोडवरील हुपरी येथील रणदिवे यांच्या मळ्यात चारा आणण्यासाठी गेला होता. त्या ठिकाणी विजेची तार जमिनीवर पडली होती. त्या विजेच्या तारेला स्पर्श झाल्याने त्याला विजेचा जोरदार असा धक्का बसला. उपचारासाठी त्याला प्राथमिक आरोग्य केंद्र हुपरी येथे आणले असता उपचारापूर्वीच तो मयत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. या अकस्मात घडलेल्या दुर्दैवी घटनेने नागरिकातून प्रचंड हळहळ व्यक्त होत आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.